नमस्कार. पाऊस आणि पावसाच्या कविता आपण अनेक कविता यामध्ये ऐकल्यात. कालच मृगाचा पहिला पाऊस बरसून गेला. आपल्या मनाला, आपल्या धरणीला ओलावून गेला. या पावसासोबतच मृगाचा शब्दांचा पाऊस पडला तर मन कसं आनंदून जाईल, होय ना? म्हणूनच कवी ग दि माडगूळकर म्हणजेच गदिमा यांची मृग ही एक सुंदर कविता आज आपल्यासमोर घेऊन येत आहे. कवितेचं अभिवाचन करते, आवडल्यास नक्की दाद द्या. कविता आहे मृग. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्ह्या सम तोंड पसरी शिवार. तुकोबाच्या अभंगाला, तुकोबाच्या अभंगाला मंद चिपळ्यांची साथ, भरारतो रानवारा तसा झाडा झुडुपात. पिऊनिया रानवारा खोंड धावे वारे माप, पिऊनिया रानवारा खोंड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप. अवखळ बाळापरी, अवखळ बाळापरी पक्षी खेळती मातीत, उभारल्या पंखांवरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षतावरून, धारा वर्षतावरून बैल वशिंड हालवी, धारा वर्षतावरून बैल वशिंड हालवी, अवेळीच फुटे पान्हा गाय वत्साला बोलवी, अवेळीच फुटे पान्हा गाय वत्साला बोलवी. असा हा मृगाचा पाऊस प्रत्येकाच्या मनात काहीतरी पालवी फुटणार असतो. तुमच्या आणि सर्वांच्याच मनात या पावसाने प्रफुल्लित व्हावं ही शुभेच्छा. पुन्हा भेटूच यात पाऊस आणि पावसाच्या कवितांसोबत. तोपर्यंत नमस्कार.